गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहुयात महत्त्वाची बातमी. मावळ तालुक्यातील औंढोली येथे घराबाहेर उभी असलेली बोलेरो पिकअप त्याने एक वर्षांपूर्वी चोरली होती. त्यानंतर तो चोरटा पुण्यात त्या पिकअपवरून मालाची वाहतूक करीत होता. वाघोली पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून त्यांनी या चोरट्याला गाडीसह ताब्यात घेतले. सुनील कांबळे असे या चोरट्याचं नाव आहे. वाघोली पोलीस पेट्रोलिंग करत एकोणीस जून रोजी वाघेश्वर मंदिराजवळ आले. त्यावेळी पोलीस अंमलदार प्रदीप मोटे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक अर्धवट नंबर प्लेट असलेली पिकअप वाघोली बाजारतळ येथे उभी आहे. या बातमीनुसार पोलीस वाघोली बाजारतळ येथे आले. तेथे अर्धवट नंबर प्लेट असलेली पिकअप दिसून आली. एक जण बसलेला दिसून आला. त्याच्याकडे पिकअप गाडीचे कागदपत्र आणि नंबरबाबत विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याला पिकअप जीपसह पोलीस ठाण्यात आणले. अधिक चौकशी त्याने ही पिकअप गाडी एक वर्षांपूर्वी औंढोली येथून चोरल्याचे सांगितले. अधिक माहिती घेतली असता लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल असल्याचं निष्पन्न झालं. वाघोली पोलिसांनी आरोपी आणि बोलेरो पिकअप गाडी अधिक तपासासाठी लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात ताब्यात दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.